मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, operation sindoor ला होऊन जवळजवळ तीन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेला, तरीही भारत आणि Pakistan या दोन देशांमधलं वातावरण अजूनही चांगलंच तापलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi अनेक वेळा हे म्हणाले आणि संसदेत सुद्धा त्यांनी हे सांगितलंय की operation sindoor अजूनही संपलेलं नाही. जर Pakistan ने भारतात काही सैन्य कारवाई किंवा आतंकी हल्ला जरी करण्याचा विचार केला तर operation sindoor जिथून थांबवलंय तिथूनच पुन्हा एकदा सुरू करण्यात येईल आणि Pakistan जेही करेल त्याचं कडक शब्दांमध्ये उत्तर भारत देण्यास मागे हटणार नाही. दुसऱ्या बाजूला Pakistan चा लष्करी प्रमुख आसिम मुनीर थोड्या दिवसांपूर्वीच अमेरिकेत जाऊन भारताला धमकी देत होता की आम्ही एक अणुशक्ती संपन्न देश आहोत, जर ज्याही क्षणी आम्हाला वाटलं की आमचा देश खाली जातोय त्याच वेळी फक्त आम्हीच जाणार नाही तर अर्ध्या जगाला आम्ही सोबत घेऊन जाऊ, ही धमकी त्यांनी दिली. आणि ही धमकी फक्त भारतासाठी नव्हती, आसिम मुनीरने हे शब्द अख्ख्या जगासाठी बोलून दाखवलेत. अमेरिका आणि भारत या दोन देशांचे संबंध सध्या खराब आहेत किंवा दोघांचे संबंध पूर्वीसारखे चांगले नाहीत हे आसिम मुनीरला माहिती आहे. याचा फायदा उचलण्यासाठी त्यांनी अमेरिकेच्या धर्तीवर जाऊन ही धमकी दिली की आम्ही अणुशक्ती संपन्न देश आहोत आणि अर्ध्या जगाला सोबत घेऊन जाऊ. हा अमेरिकेला संकेत होता की अमेरिकेने जर भारताची मदत किंवा भारताच्या बाजूने जरी बोलण्याची हिंमत केली तर अणुबॉम्बचा वापर Pakistan करणार आणि अमेरिकेने सदैवच Pakistan चं साथ द्यावी किंवा Pakistan ची मदत करावी आणि भारताच्या विरोधात Pakistan जीही कारवाई करेल त्याला अमेरिकेने समर्थन द्यावं यासाठी दिलेली ही धमकी होती. अमेरिकेने याच्या विरोधात एकही वक्तव्य दिलेलं नाही आणि यातून स्पष्ट संदेश होता की अमेरिकन सरकारसुद्धा Pakistan ला एक असेट म्हणूनच पाहते. अफगाणिस्तानला जसं रशियाच्या विरोधात वापरण्यासाठी अमेरिकेने वापर केला तसंच आज Pakistan ला चीनच्या विरोधात वापरण्यासाठी एक असेट म्हणून अमेरिकन सरकार आणि ट्रम्प पाहतात हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे देशाचे पंतप्रधान म्हणून Narendra Modi ना या वक्तव्याला उत्तर देणं गरजेचं होतं की Pakistan ला आम्ही घाबरत नाही आणि अमेरिका जरी त्यांच्या बाजूला असेल तरी देखील Pakistan ने जर काही केलं त्यांच्या विरोधात आम्ही सैन्य कारवाई करू हे सांगणं अति आवश्यक होतं. आणि हे सांगण्यासाठी पंधरा ऑगस्टपेक्षा उत्तम व्यासपीठ मोदींना मिळूच शकत नाही आणि त्याचा पुरेपूर वापर आजच्या भाषणामध्ये मोदींनी करून टाकलेला आहे. मोदींनी एकतर आपल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, जे पूर्वीसुद्धा त्यांनी अनेक वेळा संसदेतसुद्धा सांगितलं आहे की operation sindoor थांबलेलं नाही आहे आणि सिंधू जल करार जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी Pakistan सोबत केला होता आणि सत्तर टक्के पाणी भारताच्या हक्काचं पाणी Pakistan ला देऊन टाकलेलं होतं, तो करार भारताला मंजूर नाही.
आणि हे Pakistan चे पंतप्रधान शहबाज शरीफ यांना उत्तर होतं, कारण शरीफने थोड्या दिवसांपूर्वीच ही भारताला धमकी दिली होती की Pakistan च्या भागाचं एकही थेंब पाणी जर भारताने हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तर Pakistan कारवाई करेल. त्याला हे उत्तर होतं. आणि आसिम मुनीरने जे हे न्यूक्लिअर वेपनची धमकी दिली त्याला देखील मोदींनी उत्तर दिलं की असं कुठलंही ब्लॅकमेल, न्यूक्लिअर वेपन जरी भारताच्या विरोधात तुम्ही वापरण्याची धमकी देत असाल त्याला भारत भीक घालत नाही. तुम्ही जर वापराल तर त्यालाही प्रत्युत्तर करण्याची हिंमत भारतामध्ये आहे. आणि अमेरिकेच्या भूमीवर उभं राहून आसिम मुनीरने हे वक्तव्य दिल्यामुळे अमेरिकेच्याही जखमेवर मीठ चोळण्यासाठी मोदींनी एक उत्तम वक्तव्य केलं. अमेरिकन सरकार जेव्हा मोदी अमेरिकेत गेले होते तेव्हा ट्रम्पने एक ऑफर मोदींना दिली होती की तुम्ही एफ थर्टी फाईव्ह अमेरिकेकडून विकत घ्या आणि टेक्नॉलॉजीसुद्धा आम्ही भारतासोबत शेअर करण्यासाठी तयार आहोत. पूर्वी अमेरिका हे शेअर करण्यासाठी तयार नव्हता. त्यांचं म्हणणं होतं फक्त जी सेवन देशांसोबतच ही टेक्नॉलॉजी आम्ही शेअर करतो, पण भारतासाठी एक एक्सेप्शन म्हणून भारताला ही टेक्नॉलॉजी देण्यासाठी आम्ही तयार आहोत, ही ऑफर त्यावेळी मोदींना त्यांनी दिली होती. पण मोदींनी याला उत्तर म्हणून डिफेन्समध्ये आत्मनिर्भर होण्याची भाषा, जे आज लढाऊ विमान आपण इतर देशांपासून विकत घेतो, फ्रान्सपासून राफेल झाले, एस फोर हंड्रेड सारखे एअर डिफेन्स सिस्टम आपण रशियाकडून घेतले, या सगळ्यांमध्ये भारताला आत्मनिर्भर व्हावं लागेल. आणि त्याने जनतेला हा प्रश्न विचारला आहे की लढाऊ विमानांमध्ये भारतीय जेट इंजिन असलं पाहिजे का नाही. म्हणजे यातून सुद्धा स्पष्ट होतंय की मोदी हे येणाऱ्या युद्धाची पूर्वतयारी करतायत. आणि मोदींना हे माहिती आहे की आसिम मुनीर शांत बसणार नाहीये. आसिम मुनीरने जी स्वतःला फील्ड मार्शल पदावर पदोन्नती करून घेतली आहे यावरून सुद्धा एक स्पष्ट संकेत त्यांनी दिलेत की Pakistan मध्ये जी सत्ता ऑपरेशन सिंदूरच्या पूर्वी त्याची होती, जी एक हाती सत्ता, जे वर्चस्व त्याचं होतं ते राहिलेलं नाहीये. पाकिस्तानी जनतेला ते लोक कितीही मूर्ख बनवत असतील की भारताचं हे एस फोर हंड्रेड आम्ही उद्ध्वस्त केलं, या बंदरावर जाऊन पाकिस्तानी सेनेने आपलं वर्चस्व दाखवलं, हा सगळा मूर्खपणा जनतेमध्ये चालू शकतो. पण पाकिस्तानी सेनेतल्या अधिकाऱ्यांना हे माहिती आहे की आपण operation sindoor दरम्यान फक्त मार खाल्लाय, आपले आतंकी अड्डे भारताने उडवून टाकलेत, त्यानंतर आपण जो ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याला तर हाणून पाडलंच भारताने, पण त्याच्या उत्तरात भारताने जे आपले हवाई अड्डे उद्ध्वस्त केलेत त्यावरून जगासमोर आपण उघड झालो की आपले हवाई अड्डे देखील सुरक्षित नाही आहेत, आपला देश तर उघड्यावर पडलाय. आणि आसिम मुनीरला हे चांगलं माहिती आहे की अधिकाऱ्यांसमोर आपली प्रतिष्ठा अनेक पटीने कमी झाली आहे आणि जनतेमध्ये जनतेसमोर आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठीच त्यांनी फील्ड मार्शल पदावर आपली पदोन्नती करून घेतली. पण हे भ्रम तो Pakistan च्या सैन्य अधिकाऱ्यांवर निर्माण करू शकत नाही. आसिम मुनीरला जर आपली सत्ता पुन्हा स्थापित करायची असेल, Pakistan वर आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर भारतासोबत युद्ध करणं त्याला भाग आहे. भारतावर आतंकी हल्ला किंवा काहीतरी सैन्य अधिकारी Pakistan करणार हे आसिम मुनीरच्या भाषेवरून कळतंय, कारण पहलगामचा हल्ला करण्यापूर्वी सुद्धा त्याने अशीच भाषणं केली होती.
की भारत आणि Pakistan संस्कृती वेगळी आहे, भाषा वेगळी आहे आणि आम्ही दोन देश आहोत. टू नेशन थेअरीविषयी त्यांनी भाषण दिले होतं इंग्लंडमध्ये जाऊन. आता अमेरिकेत जाऊन हे त्यांनी भाषण दिलंय. त्यानंतर स्पष्ट संकेत आपल्यापर्यंत येत आहेत आणि मोदींना देखील हे माहिती आहे की युद्ध जवळ आहे. यापूर्वी भारतातल्या कुठल्याही प्रधानमंत्रीने स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये आत्मनिर्भर डिफेन्सविषयी बोललेलं नव्हतं. मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत आणि जेव्हा एखादा देश डिफेन्समध्ये आत्मनिर्भरविषयी भाषा करत असेल तेव्हा यातून आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न असतो की देशासमोर युद्धासारखी परिस्थिती आहे आणि कुठल्याही क्षणी युद्ध आपल्याला करावं लागू शकतं. Pakistan चे पंतप्रधान असतील, सेनाप्रमुख असतील किंवा त्यांचे इतर मंत्री असतील, ज्या प्रकारची भाषा वापरताय त्यावरून आपल्याला कळते की युद्ध लांब नाही आहे. मित्रांनो, operation sindoor हे जरी सध्यासाठी थांबलेलं असलं तरी काश्मीरमध्ये असेल किंवा भारतातल्या इतर मोठ्या शहरांमध्ये काहीतरी मोठं करण्याचं षडयंत्र असीम मुनीर रचतोय आणि मोदींना हे माहिती आहे. त्यामुळेच त्यांनी हे आत्मनिर्भर जेट इंजिनविषयी असेल किंवा अमेरिकेला उत्तर देताना मी शेतकऱ्यांचं हित सर्वोपरी ठेवणार आहे आणि यात जर कुठलाही देश, कुठलीही पॉलिसी जर मध्ये येत असेल तर त्याच्यासमोर मी झुकणार नाही, हे उत्तर देखील त्यांनी आपल्या भाषणादरम्यान दिलंय. मोदी हे स्पष्ट संकेत आपल्याला देत आहेत की युद्ध जवळ आहे. अमेरिका किंवा रशिया अशा जगातल्या कुठल्याही देशाला आपण आपला परमनंट मित्र ठरवू शकत नाही. जगातली राजकीय परिस्थिती पाहता जर Pakistan सोबत आपलं युद्ध झालं तर अमेरिका तर Pakistan च्या बाजूला आहेच, पण Pakistan वर युद्ध झाल्यास चीनसुद्धा भारताच्या विरोधात जाणार. जसं operation sindoor दरम्यान Pakistan ला मदत करण्यासाठी चीन आला होता आणि चीनसोबत जर आपली कोणतीही सैन्य कारवाई झाली तर रशिया आपल्या बाजूला उभं राहणार नाही, कारण चीनसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत. आणि जर आपल्याला युद्धात विजयी व्हायचं असेल तर आपले डिफेन्स सिस्टम, आपले वेपन्स, आपले हतियार आपल्याला तयार करावे लागतील. आपण जे जेट इंजिनसाठी फ्रान्स किंवा इंग्लंडसारख्या देशांवर अवलंबून आहोत त्यावरून आपल्याला आत्मनिर्भर व्हावं लागेल. आपण जे एअर डिफेन्स सिस्टम रशियाकडून विकत घेतो त्यातही आपलं सुदर्शन चक्र आपल्याला अजून मजबूत करावं लागेल, हे आपल्या भाषणामध्ये मोदींनी सांगितलंय. त्यामुळे म्हणतोय की Pakistan सोबत युद्ध होणार आहे याचे स्पष्ट संदेश मोदींनी आपल्या या भाषणात देऊन टाकलेले आहेत. आणि मोदींनी भाषण देताना जे शब्द वापरले किंवा बोलण्याची त्यांची पद्धत होती त्यावरून कळतंय की मोदी हे अतिशय रागात आहेत आणि पूर्वी जे आपले सरकारे होऊन गेली त्यांनी आत्मनिर्भरसाठी काहीच केलं नाही याविषयी निराशासुद्धा मोदींच्या मनात आहे आणि आपल्यासमोर मोठं काम उरलेलं आहे. आपल्या भारतासमोर अनेक मोठे संकट उभे आहेत आणि त्याला पंतप्रधान म्हणून त्यांना सामोरं जायचे याची अनुभूतीसुद्धा मोदींना आहे आणि ते त्या भाषणामधून, त्या वापरलेल्या वक्तव्यांमधून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतंय. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.